या साईडला बघा पनीर पूर्ण आपला रेडी झालेलं आहे. बार्बेक्यू करणार होतो पण ते तवामध्ये गेले, तवा पनीर असं इकडे भारी टेस्ट लागते पण. बघा मस्त मॅरिनेशन केलेला चिकन फ्राय करून घेऊया आता.
आणि मम्मी, डाळ आहे ना थोडी जास्त बनवा डाळ.
जिंजर गार्लिक पेस्ट,
हे बघ, हे खडे मसाले आहेत.
खडे मसाले लागणार आहेत फोडणीला आपल्याला.
इथे ठेव.
हो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सावंतवाडीला आलो आहे, कोलगावमध्ये, बरोबर ना?
हो.
कोलगाव रुपयाच्या घरी आम्ही काल गेलो होतो इथे गोव्याला, तिकडे फिरलो आणि आता संध्याकाळच्या वेळी दुसऱ्या दिवशी आलो आहे इथे.
त्याच्या आईला बोलव ना, मम्मीला बोलव.
तर रुपयाची आई वगैरे सगळेजण घरातले मंडळी त्यांचे आहे तिकडे. घराच्या मागे मस्त वाडी आहे. या साईडला बघताय आपला पक्कू मित्र. आणि येताना आम्ही हां कोकणी आपला मालवणी मसाला घेऊन आलोय.
चिकन मसाला,
राटे बंधू.
हां रटाटे बांधव.
रटाटे,
तर इकडे रुपये आहे. आम्ही फुल धमाल मजा केली, गोव्याला गेलो आणि बाकी सगळे मित्रमंडळी तिकडे. आणि आम्ही आणलं येताना चिकन, आपल्याला करायचं चिकन. इकडे चिकन आहे, इकडे पण चिकन आहे.
चिकन बार्बेक्यू.
हां Chicken barbecue करायचं आहे, चिकन ग्रेव्ही करायची आहे, अजून चिकन मसाला करायचा आहे, काय काय करायचं आहे. घराच्या मागे खूप मोठासा परिसर आहे, पावसाळ्यात एकदम भारी वाटेल. इकडे रुपयाची मम्मी काकी आहेत. काकी व्हिडिओ बघता की आपल्या? <laughs>
बघते बघते बाबा.
बाकी सगळे मित्र आहेत. आणि हे बघ आता त्यांनी भाजून ठेवलेत काजूच्या बिया, हां फोडून खायच्यात.
भाजून ठेवलंय, फोडून खायचंय.
इकडे काका आहेत रुपयाचे पप्पा, आणि त्यांच्या घराचा मागचा परिसर.
ती भाजी लावली बघ, मुळ्याची भाजी.
मुळ्याची भाजी पण लावलीत का?
ती मुळ्याची म्हणजे पुढचे तीन याचे मुळे आहेत.
हां
नंतर ते मिरची आहे, हे लावलंय.
अच्छा, ही काय मग? हे कुठले आहे?
हे मुळ्याची भाजी आहे.
अच्छा, हे मुळ्या आहेत का? तिकडे मिरच्या आहेत.
आपल्या विकायचे नाही का आपल्या स्वतः पुरतं?
हे जास्वंद झाड आहे.
नाही,
हा.
जास्वंद <laughs> अरे सोनचाफा आहे.
याला चाफ्याचं झाड आहे. चाफा आहे, हे बेल आहे, चाफा आहे, बेल आहे,
चाफ्याची झाड आहे, हे झाड एक
हा
तो नील फणस
तिकडे आहे.
नीलफणस ना?
हा गोल.
हा तुला नाही माहिती नाव अजून. <laughs> पाणी आहे. अरे खोल बघ किती, बापरे खतरनाक खोल आहे. चला चिकन बनवा घेऊया, मॅरिनेशन वगैरे. तुम्ही कांद्यामध्ये कापून द्या मला.
आणि ती बघ, ती ही काकडीची तवसा, तवसा बोलतो ना आपण.
बाबा ती बोटा आपण हे करणार आहे, बार्बेक्यू टाईप करणार आहे आणि हे लेग्स आणि चिकनचा आपण सुक्का करणार आहे.
हां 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 बाबे लेग आणले, लेग पीस आणले. हे सुक्कं नाही, ग्रेव्ही करायचं आहे. पाव आणलेत ना पावासोबत.
ओके,
आणि हे लेग पीस आहेत ते आपल्याला ते सीख कबाब.
बार्बेक्यू. हो,
येताना मसाला घेऊन आले आपले मित्र, म्हटले घेऊया.
हे मटन नाही
अरे मटणच आणायचं होता, बंद झालं दुकान.
बंद बंद होतं. हा गेलेला, हा आणि रुपयाच गेलेला.
मग मटनचं दुकान बंद होता.
अरे, मटण बंद होतं.
सगळी भाजी बिजी घेऊन आला मी येताना.
बंद करू.
हे आलं लसूण पेस्ट आणलंय, कोथिंबीर सगळी आणले.
हा कापायचा आहे, तो कापेल दिनेश पण.
एक ताट घे काकींकडून. भाज्या आणल्या तर स्वच्छ धुवून आपण कटिंग करून घ्यायचं. बाकीचे आहेत ना आपले मित्र, सगळे मदत करतात सगळे.
शॉपिंग.
हा चॉपिंग करून घ्या. साईज बघ मोठी करायला सांगतो.
ए, चाय कोणा होया? चाय कोणा होय?
हा हा चाय प्यालो आम्ही.
चाय चाय चाय.
चाय नको आम्हाला नको.
आल्याला पहिले आम्ही कोरी चाय मस्त प्यालो, काकीने बनवलेली एकदम भारी गावची स्टाईल.
असेल तर मला घेऊन ये.
अरे इकडनं जा ते.
कांद्याची पात का घेतली माहितीच नाही मला.
नाही नाही नाही, इकडनं पहिला जा.
एक रुपया.
अरे इकडे ना तू. बघ, हे तू जा, तू आंघोळ कर जा.
मैं नहीं, मैं दही भी लेके आ रहा।
हे जा आई, हर्षाचा ह्याच्यावर जा.
चल चल चल, वो लोग करेगा ये, चल।
दही आणि बटर दे. कोथिंबीर बोलू मिक्सर मध्ये टाकायला.
हा, कोथिंबीर कापून, कोथिंबीर, कांदा, जिंजर गार्लिक पेस्ट,
कोथिंबीर आणि
हे बघ, हे खडे मसाले आहेत ना,
खडे मसाले लागणार फोडणीला आपल्याला.
इथे ठेव.
हो, काळूक पडायच्या अगोदर करून टाकूया ना.
लाईट लावतो ना.
इकडे लाईट.
नाही, उजेड एवढा नाही ना.
हा ठीक आहे, आता उजेड आहे, आता मागे
हां,
हा तुझा मसाला ना. दही कुठे आहे?
दहीवाला गेले आणायला,
गेले गेले.
येईल काका. जरा हळद पाहिजे. हे पूर्ण चिरा वगैरे मारल्यात ना आतमध्ये, मसाला चांगला झाला.
मी सगळे बघते एक दोन.
बघा. हा टाका, थोडंसं टाका, कमी कमी कमी, बस बस बस.
शिरा पण बाहेर काढला लागला.
हां,
थांबा जरा, नंतर
व्यवस्थित मॅग्नेट झाले.
मॅरिनेट झालं.
आता त्याच्यामध्ये जमणार नाही करायला असं.
पण आपण आता किती वेळ ठेवणार?
ते काय करू, हे ह्यात काढू का ताटात?
हा तसं कर, दोन तो एक दोनच.
तसं करतो. बस बस. दही आपण कसा
मी आलो, लाईट नाही.
जरा आणायला आम्ही विसरलो.
अरे आता मिठाची गरज आहे.
आता मीठ लागणार आहे ह्यासाठी.
हा, ह्यात लागेल ना का? ठेवा इथेच.
इथेच शोधे बघ.
हां, बस बस बस. हा टाक अजून, टाक, लागेल अजून. बस बस बस. अच्छा, हा जास्त पडला वाटतं.
हे बरोबर आहे, अंदाज बरोबर आहे माझा.
हा, मग आपल्या ह्याची ग्रेव्ही करायची आहे ना, नंतर कमी टाकू वाटल्यास मग.
हा मग पाणी टाकशील तर ते पूर्ण हे होऊन जाईल.
बरोबर, परफेक्ट मॅरिनेशन होतंय.
फक्त मिसिंग दही आहे.
हा, दही मिसिंग आहे, ते येते आता, On the way आहे.
On the way.
अब आले. ए दही दही, इथून दे, इथून दे दही.
आले आले आले.
याच्यातले अजून 2-3 पीस असतील ना ते घे.
ह्यात काढू का?
हं?
ह्यात काढू का मी इकडे?
हा.
शिकला.
का माहिती का, हे बारीक असेल ना ते शिजतील.
त्याला कटिंग बारीक करा सांगितलं त्याने, जाडीत कापले.
आपण नव्हतो ना.
हा, हे
ये ढाएगा किधर?
हे बघ ना,
काय काय
गरम
अरे काय
हाँ ठीक है, मैं कपड़ा लेके आता हूँ।
टाक
द्या.
दही, दही. बस बस, जास्त आंबट.
रात्रीचा मस्त वाटेल, एकदम शांत वाटेल.
बस अरे बस, आंबट होईल ते काय, भरपूर टाकलास
हे बघ ह्याच्यात टाक.
मग आंबट होईल नंतर, टेस्ट बघ हे होईल.
हे अजून मसाले पाहिजे मेथी मसाला.
हा ह्याच्यात.
तर मी अजून मसाले आणू काय?
हा ते घरगुती वाले घरगुती
कुठले वाला?
थांब ना, आणतो ना.
असतील ना.
हे मग कुठले आणले?
ए कसुरी मेथी पण टाकली.
हे कोथिंबीर आहे.
हा, कोथिंबीर तुझ्यासाठी, कोथिंबीर.
हे कोथिंबीर आहे.
रुपयाचा छोटू आहे हा.
अद्विक.
किती, 3 वर्षाचा असेल ना?
होईल आता.
अद्विक, अद्विक नाव ना?
अदो
इकडे एक आणि इकडे एक मॅरिनेशन वापरलं अंडा पण.
यार बेटा हट।
हे पण ओलं आहे थोडं. टाक टाक, पूर्ण टाक. खोल जरा, खोल. हां हां,
शिमला मिर्च.
मेरा मोबाइल बंद किया तो तुम लोग की वाट लग जाएगी, इतना याद रखना।
नहीं भाई, तो आई तो हम लोग हा आपा.
हा.
पनीर हे आहे पण घे.
सर्वच टाक, पण सर्व राहणार नाही, पडेल नाही तर प्लेटच्या बाहेर.
हा घे.
थोडंच घेते, थोडंच घे.
हे सीख साठी ना,
हो.
कांदे लागतील अजून.
तुझे पिशवी घे.
मसाला लागला.
ही काली मिरी पावडर एव्हरेस्ट
हे मिरच्या कशाला?
याच्यामध्ये हे टाकलेलं आहे. थोडंसं मम्मी मसाला देशील. हे पनीर आहे, पनीर फ्राय करण्यासाठी मम्मीने हाताने बनवलेलं आहे.
अच्छा, मसाला टाकते एक मिनिट, गरम आहे.
मसाला द्या जरा मॅडम.
मालवणी मसाला बस झाला, तिखट होईल. काश्मीरी मसाला पाहिजे.
हा दे, काश्मीरी दे, जम्मू दे.
हे घे.
बस, बोलतच नाही पोरी.
बस झाला.
<laughs> बोलतच नाही तो.
झणझणीत होईल.
काय ना, आईचा प्रेम आहे झणझणीत.
मग
मम्मी झणझणीत आहे तर काय करणार, सर्वच झणझणीत भेटणार. भात लावतो तुला.
हो, भात लावते ना, कुकरला लावते ना.
फर्स्ट टाइम बनवतो त्यामुळे काय हळद कमी जास्त असेल
तू आला की काय नाही काय करतच
समजून घ्या.
भूलचूक माफ.
असतोस आल्यावर.
भूलचूक माफ.
नवीन काहीतरी प्रयोग करण्याच्या मागे
बस, आणि काय पाहिजे?
त्या साईडला रुपयाने मॅरिनेट केलंय सीख कबाब करायला. काय पनीर आणि व्हेजवाल्यांसाठी पनीर पण आहे. सगळी सोय केली आपण,
व्हेज नॉन व्हेज
सगळं मिक्स आहे. आज मटण घ्यायचं होतं बकऱ्याचं, पण झालं आहे. काय झालं, दुकान बंद होता.
मला
मातीच्या हंड्यामध्ये करणार होता मी हंडी.
हे घे.
इकडे विस्तव रेडी झाले.
तेल दिलं, तेल
टोप मस्त कढई तापते, मातीची कढई. इकडे मॅरिनेशन केलंय.
तेल तेल
तेल टाकायचं ते राहणार गेलं काकी. कढई तापले चांगली.
टाकला भाई.
कांदा, टोमॅटो, लसूणची फोडणी आहे.
हो, तेच म्हणतो.
काकीने आम्हाला वाटप करून दिलंय. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्याला वाटण बोलतात, इकडे वाटप बोलतात ह्या साईडला.
नाही, तो फक्त मसाला समजलं.
तर हे खोबरा, कांदा आणि कोथिंबीर घेऊन असं मिक्स केलंय. आणि इकडे टोमॅटो, कांदा आणि लसूण त्याची फोडणी चालली.
याच्यात सोडे पण बनवू शकतो.
हो भरपूर झालं.
काय?
थोडे आणलेत, थोडे आणते ते मी.
हा सोडे उद्या बघूया. सोडे मम्मीला आवडतं.
वाटण वाटण ऍड करतोय.
हा थम्सअप घ्यायचा. हा
काळी मिरी थोडीशी टाकतोय, थोडेसे लवंग. तर्री मस्त आली बघा, कलर भारी आला आता.
हो.
फोडणी भारी झाली ना, चिकन पण मस्त होईल. तेजपत्ता गावचा एकदम मोठे मोठे पान आहे बघा.
हम्म.
बघा, जास्त नको टाकायला.
फोडणीला टाकायला ऑल साईडची जाऊ काय?
हा नको का आता.
एक काम करतो पाय.
त्याला मस्त मॅरिनेशन केलेला चिकन फ्राय करून घेऊया आता.
आणि मम्मी डाळ आहे ना थोडी जास्त बनवा.
काय कशाला?
डाळ
टाका जास्त आहे.
2-3 जण व्हेज आहेत.
डाळ मी नाही आणलेला डाळ.
मग तुम्हाला काय बनवणार?
आम्हाला
काकी चिकन खाणार, तू काय?
चिकन खाणार?
मग
हा डाळ भात.
आणि तुला लगेच
एक नंबर फोडणी.
अगं हे राहून दे.
इकडे घे, पायाखाली घे तुझ्या खाली. ए पायाखाली घे. अरे इथे घे ना पण.
उद्या पण होईल ना, आपण सकाळी बनवून घेऊन जाऊ शकतो.
काय इकडे बस जा.
चिकन मस्तपैकी आता जरा फ्राय झालाय, पाणी ॲड करूया, ग्रेव्ही असणार आहे याची.
आदित्य आला हा, तुला बघून आदित्य आलं असं वाटतं मला. हे घे, हे टाक.
हा अरे काय नको घेऊ ना हे असं 10 फोन करतोय.
ते राहू दे तिथं. आता आता मीठ चेक कर सतीश.
हो
आणि पाणी टाकलेस ना, आता नमक चेक कर.
हा हा थम्सअप घे आणि दोन सोडा घे.
ग्रेव्ही जास्त लागणार आहे आपल्याला, कारण पाव आहेत ना, भातासोबत खायचं आहे.
हम्म.
झाकण घेतलं ना मग ते बॉईल आपलं आपलं होत राहील.
हे बघ एवढं पाणी
बस बस बस, कारण ते आटेल फक्त
बस झालं पाहिजे, आटणार पाणी ते.
जरा टाकूया आपण वरून, नंतर पण घालू. कोथिंबीर घातले. कलर बघा किती मस्त आलाय, कलर बघा किती मस्त आलाय. तर्री याला सुरुवात झाली. मसाला वरतून ॲड नाही केला कारण की झणझणीत होईल नाही तर. वरतून नंतर आपण कोथिंबीर आपण ॲड करू.
बनवू ना थोडी जास्त.
आणि ह्या मातीच्या भांड्यातल्या चुलीवरती त्याच्यावरती टेस्ट लय भारी येते.
चुलीवर.
जा वर बाहेर गेलं ना राईट
आज सगळेजण टेस्ट करणार आहेत. तरी पण घाई घाई झाले कारण खूप साऱ्या गोष्टी मॅरिनेशन पटापट सगळ्या करायच्या होत्या.
हे बटाटा लाईटी कर.
7:30 वाजले, एक तास जास्त झाला.
पण कमी वेळात खूप काही गोष्टी ऍड ऑन केल्या त्या आपण.
हो तर बार्बिक्यू करूया आपण तिकडे,
टेरेसवर ना.
बार्बिक्यू करूया. आणि हे मस्त मॅरिनेशन झालं. मीठ वगैरे ॲड केलं आहे, पाणी वगैरे जेवढं पाहिजे तेवढं ॲड केलं आहे. झाकण मस्त लावूया जरा. पनीर आम्ही शीख करणार होतो पण ते छोटे पीस झाले आणि शीख जाडे झाले मोठे, बाहेर तुटायला लागले ते, मग आम्ही हे केलं.
बटर इकडे चिकन लेग पीस मस्त होतं ना. त्या साईडला बघा पनीर पूर्ण आपला रेडी झालेलं आहे. बार्बेक्यू करणार होतो पण ते तवामध्ये गेले, तवा पनीर असं इकडे भारी टेस्ट लागते पण.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kaka, happy birthday to you,
Piya काका.
anniversary पण बोला.
happy anniversary to you, happy anniversary to you.
Good morning. सकाळची वेळ, आम्ही सगळे उठलो लवकर नाही, 10 वाजता उठलो. चहा प्यायला
आपली गाडी कुठे गेली?
मस्त रिलॅक्स.
तुझ्या गाडी घेऊन ये आपली.
आज आम्ही चाललोय तारकर्लीला. सगळ्यांचा नाश्ता झालाय. पक्कूचा बड्डे आहे, हॅपी बर्थडे. काल आम्ही सेलिब्रेशन केलंय, पण आता पण परत एकदा आपले मित्र काकांचा पण बड्डे झाला काल, सेलिब्रेशन झालं आणि पक्कूचा आज आहे.
टमाटा करूया.
पण एकच आहे दुःख की आमचा आयफोन गेलाय. आता सगळ्यांनी पैसे काढून कोणी तर देणार आम्ही. 10-10 हजार रुपये, 20-20 हजार काढणार देणार, नाहीतर किडनी विकायला लागणार आमची. <laughs> काका घर मस्त, परिसर मस्त, सोय पण भारी झाली, एक नंबर. तुम्ही आता पनवेलला कधी आलात मुंबईला तर पनवेलला जरूर या घरी, नाहीतर मग
पण 99% नाही.
आता नाहीत तुम्ही मुंबईत, कमी झालं मुंबईला यायचं. काका रिटायर झाले.
मुंबईत इच्छा नाही.
काका BMCच होते ना department?
BMC L department, PCA, pest control department.
हां, Pest कंट्रोलचा. Okay. Retire होऊन आता ही रिलॅक्स लाईफ गावची. मस्त घर घेतले त्याने आणि आजूबाजूला पूर्ण झाडं बगीचा केला आहे. आता इकडे डेव्हलपमेंट करा. नेक्स्ट टाइम ते झालेलं असेल ना काका कठ्याचं
ती टॅरेस ना आपण.
पुढच्या महिन्यात.
होतीच आहे
हा बघा ना.
पुढच्या वेळी आलो ना तर ही तुळशी इकडे इकडे दिसणार
ती निघते, निघेल अशी
नाही, काढावे लागणार सांभाळून, कारण घरात एंट्री करताना डाव्या हाताला तुळस लागत असते कोकणामध्ये.
सांभाळून काढायला लागेल. हां अच्छा, डावा असाल. हां, डावा हातात असते बरोबर इकडे.
ती त्यावेळी त्यांनी कशी लावल्यात म्हणजे हे बनवणार ना तर इकडे असणार.
हां हां, काळी मिरी पण लावली. काळी मिरी बघितलीस काय?
ती बघ धरली आहे त्याला.
काळी मिरी आहे. काका हे फक्त काढून नंतर त्याला उकडतात ना, मग डायरेक्ट सुकवायचे?
नाही, सुकवायची. हा, सुकली की झाली काळी मिरी.
अच्छा, हे जुन झाले.
हे बघ, हे ही आता नवीन आहे, हिरवी हिरवी दिसते, ही जुनी आहे.
साईज वाढते त्यांची थोडा.
हा वाढत जाणार आणि एवढी मोठी होणार.
इकडे मस्त बघा कमळ पण लावले, एकदम प्रॉपर बगीचाच केला त्याने. कमळ पण आलाय छान. हा पूर्ण असा ओटी आहे इकडे, ही चोपाळ आहे, मस्त रिलॅक्स झालं इकडे. असा हॉल आहे आतमध्ये मस्त. इकडे निवांत आम्ही झोपलो होतो आणि जेवलो, नाश्ता पाणी केला. आतमध्ये आल्यानंतर मंदिर बाकीला मस्त आहे, देवारा पण मस्त एकदम. समोर एंट्री केल्या केल्याच आहे. हे काळी मिरी त्रिफळ आहेत ना.
हे त्रिफळ आहे.
हे फिश करीमध्ये मसाला असतो ना, त्यामध्ये वापरतात ते जास्त करून. इकडे काकींचं किचन आहे मस्त मोठं. काकी किचन खूप मोठा मस्त.
तो हे आता बसवणार.
हा, गावचे मुळे म्हणजे सकाळी विकायला आलेले धाराशिव येतात. 10 रुपये असतील ना काय, 20 रुपये?
हो, 10 रुपये एक.
10 रुपयाला एक. वरती चाललोय आम्ही. हा बघा रुपयाचा छोटू.
तुला घेऊन जाणार वरती.
हा, बरोबर घेऊन जाणार. हा गाडी मोठी आहे रे, ह्या गाडीने जाऊ का आपण तारकर्लीला? ही घेऊन जाऊ का आम्ही गाडी? हा मस्त वरून नजारा दिसतोय, एक नंबर. पावसात मस्त वाटेल ना इकडे.
एकदम छान वाटते. पाऊस असं वाटते ना, असं पाऊस पडतो आणि ते बसतो ना मी, असं म्हणजे कुठेतरी वेगळ्या ह्याच्यात बसलो असं वाटते.
हा हा, पाऊस पडताना आणि पूर्ण इकडचा निसर्गाचा आनंद.
हा, असं समोरून पाऊस येतो ना, असा येतो ना डोंगरातून, तसा तसा पुढे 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 जाणं तो दिसतो, तो एक
हा दिसतो येताना. हा ती मजा वेगळी असते फील.
वेगळं बरं वाटते.
आणि ही पूर्ण ती बाउंड्री तिथपर्यंत आहे ना म्हणजे.
आपली ती बाउंड्री आहे ती विहिरीच्या जरा पुढे त्याच्या.
हा इकडे कोपऱ्यात विहीर आहे आणि इकडेच आम्ही जेवण करून बसलो होतो निवांत. आणि तिकडे कट्टा आहे पूर्ण असं.
हां,
झाडं त्यांनी लावली होते इकडे. उद्या आम्ही रिटर्न जाणार आहोत. तर आज आम्ही चाललोय तारकर्ली मालवणला. मालवणच्या साईडला गेल्यानंतर फिरलोय आपण, तुम्हाला व्हिडिओ दाखवलेले आहेत. पण जमल्यास आपण तिथे फिश मार्केट एक जाणार आहोत फिरायला, बघूया.
उद्या तिथे जायचं ना?
संध्याकाळचा पण असतं का फिश मार्केट?
संध्याकाळी असते, पहाटे असते.
लिलाव.
वेन्यूला पण जायचं.
हां, लिलाव मार्केटला जायचं आम्हाला. बघूया मच्छीचा.
लिलाव मार्केट सकाळचं असतं.
हा, जमला तर येताना मच्छी घेऊन येऊ, थर्मासमध्ये भरून घेऊन जायला लागेल मुंबई. चला, आमचा हा प्रवास झाला पूर्ण. इकडे आलो, फिरलो, गोव्याला गेलो. एकच फक्त दुःख झालं की आपल्या मित्राचा फोन गेलाय. ठीक आहे, काहीतरी जुगाड करू आपण.
ते त्याला पण बोलव भाई इकडे, त्याचा चेहरा दाखव.
भरपूर वेळा आलाय.
भरपूर आहे त्याच्यात.
बर्थडे बॉय आहे, त्याने बर्थडे गिफ्ट त्याने दुसरे
बर्थडे बॉय.
ऍडव्हान्स मध्ये त्यांनी बर्थडे गिफ्ट दिलेलं आहे.
देण्यापेक्षा यांनी दुसऱ्यांना दिलाय.
<laughs> ट्रिप प्लॅन केला आणि पहिल्याच दिवशी असं झाला. ठीक आहे, पण तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मित्रांसोबत आम्ही खूप फिरलोय आणि सगळ्या गोष्टी काही व्हिडिओ शूट नाही होत, पण ओव्हरऑल खूप मजा केली आम्ही बॅक साईडला पण आणि छान वाटलं. काका, त्यांची घरातली माणसं, काकी एकत्र मजा मस्ती झाली. पण काका म्हटले नेक्स्ट टाइम तुम्ही आपण इकडेच काहीतरी प्लॅन करून मस्त जेवण वगैरे करून निवांत बिर्याणी वगैरे करू काहीतरी, नेक्स्ट टाइम करू काहीतरी. चलो भेटू पुढच्या वेळी. तुम्हाला स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय बाय, सी you.